साठी आंबे जळगाव गावचे सरपंच राहुलजी अनारसे साहेब उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
महेश येळे ये पहलवान तयार रहे. संजय देवड़ेकर ठाणे, लाल पट्टी.
माईक जरा कंट्रोल करा प्लीज.
सतीश कुमार कोल्हापूर नीली पट्टी.
Mike mike.
ये पहलवान तयार.
65 किलो गादी विभाग, प्रथम क्रमांक विशाल सोळ, सातारा.
प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुदामजी निकट साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
द्वितीय क्रमांक हर्षवर्धन बसगावकर. तृतीय क्रमांक प्रितेश भगत, कल्याण आणि तृतीय क्रमांक आकाश नागरे, बीड यांनी पण डाव्या बाजूला यायचं. स्टेजच्या मान्यवरांच्या हस्ते आपल्याला बक्षीस समारंभ होणार आहे. 74 किलो गादी विभाग, आकाश डुबे, पुणे शहर. द्वितीय क्रमांक केतन घारे, पुणे जिल्हा. तृतीय क्रमांक भूषण पाटील, नाशिक शहर. तृतीय क्रमांक सचिन बाबर, कोल्हापूर जिल्हा.
कर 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 अशी कुस्ती.
कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला यायचंय. 57 किलो माती विभाग, प्रथम क्रमांक अजित कुंद्रे मानकर, कोल्हापूर जिल्हा. द्वितीय क्रमांक यश बरगुडे, पुणे जिल्हा. तृतीय क्रमांक विशाल
चालू कुस्तीनंतर किरण कर्दत, पुणे शहर, लाल कास्टोमध्ये या.
सुकसे, सोलापूर जिल्हा.
चिंतामणी गायकवाड, अकोला, निळा कास्टोमध्ये.
65 किलो माती विभाग, प्रथम क्रमांक सूरज कोकाटे, पुणे जिल्हा. द्वितीय क्रमांक तेजस पाटील, सांगली. तृतीय क्रमांक अनिकेत शिंदे, सोलापूर. 74 किलो माती विभाग, सागर वाघमोडे प्रथम क्रमांक, द्वितीय श्रीकांत दांडे, पुणे शहर आणि तृतीय क्रमांक प्रकाश कारले, अहिल्यानगर.
तिथं समोर आज जाण्याचा जो प्रवेश मार्ग आहे तिथं उभा राहिलेली सगळ्यांना विनंती, इकडे व्यासपीठावर येऊन बसून घ्यायचंय.
या सर्व पैलवानांनी स्टेजच्या डाव्या बाजूला यायचंय. बक्षीस समारंभ थोड्याच वेळात सुरू होईल.
2-2 असा स्कोर आहे माती आखाडा क्रमांक 1 वर महाराष्ट्र केसरी गटातील कुस्ती.
हा, एक मिनिट. कुंबळे गावचे सरपंच सचिन दरेकर उपस्थित, त्यांचं स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत पाटील, कोल्हापूर विजयी.
कुळधरण गावचे सरपंच भाऊसाहेब सुपेकर उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
करण कर्जत, पुणे शहर, लाल कास्टोमध्ये या.
आणि करपडी गावचे उपसरपंच सोनुभाऊ काळे उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
चिंतामणी गायकवाड, अकोला, निळ्या कास्टोमध्ये या.
30 सेकंदाची विश्रांती. विश्रांती दरम्यान स्कोर आहे लाल 2, निळा 2.
मनोज भाऊ थोरात उपस्थित आहे आणि मनोज भाऊ गायकवाड उपस्थित आहे, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
सिकंदर कांबळे सर.
बंकट सर, इथून व्यासपीठावरून सूचना येते, तिथं गर्दी करू नका फक्त.
चालू कुश्ती के पश्चात पीयूष दुधंदे अकोला
महाराष्ट्र चॅम्पियन गौतम बाबा धांडे या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
महेश येळे, पुणे जिल्हा, नीली पट्टी. संजय देवड़ेकर ठाणे लाल पट्टी, सतीश कुमार कोल्हापुर नीली पट्टी, ये पहलवान तयार रहे.
दांडेवाडी कोंबे कोंबेफळ गावचे
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय किरण मदने, ठाणे शहर, लाल कास्टोम, फणसे, मुंबई उपनगर, निळा कास्टोम.
ग्रामसेवक भाऊसाहेब पठारे भाऊसाहेब उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे.
मॅट क्रमांक 1 वरती 61 किलो.
मॅट क्रमांक 1 वरती मॅटच्या भोवताली जे उभे आहेत ना, आपणास कळकळीची विनंती आहे.
अकोला अकोला पियुष दुधंदे लाल पट्टी, महेश येडे पुणे नीली पट्टी.
वारंवार सूचना करून सुद्धा आपण तिथंच थांबताय. बंकट सर.
मॅट क्रमांक 1च्या बाजूच्या गॅलरीचे बाजूचे तिथं फक्त कोचेस थांबतील, बाकीला विनंती आहे की आपण पलीकडे थांबायचं आहे.
आणि परत समोरासमोर कुस्ती लागली.
महाराष्ट्र केसरीची कुस्ती दिसत नाहीये पाठीमागून.
हो, 3-2.
छायाचित्रकार पलीकडून व्हा, तुमच्या बरोबर दुसरे 4 जण उभा राहत आहेत तिथं.
आणि एकेरी पट काढलेला आहे.
अकोला पियुष दुधंदे. दीडगाठ मार.
5-2 चालू कुस्तीचा स्कोर आहे.
पियुष दुधंदे हात वर कर, पियुष हात वर कर ना. ए तुझं नाव पियुष आहे का? हात वर कर ना मग. महेश मुळे.
महाराष्ट्र केसरी गटातील एक प्रेक्षणीय लढत पाहतोय माती आखाडा क्रमांक 1 वर.
चालू कुस्ती के पश्चात संजय देवड़ेकर ठाणे लाल पट्टी, सतीश कुमार कोल्हापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
संपले.
ओके.
5-2 कुस्ती चालू आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये करण कर्दत पुणे शहर लाल कास्टूम पैलवान विजय.
ज्याच्याळ करंट आहे, ज्याच्याळ पारा, ज्याच्याकडे धाडस आहे त्याची कुस्ती.
किरण मदने लाल कास्टूम ठाणे शहर, सुहास फणसे मुंबई उपनगर निळा कास्टूम. चला लवकर.
एक है संजय देवड़ेकर ठाणे लाल पट्टी, सतीश कुमार कोल्हापुर नीली पट्टी.
किरण मदने ठाणे शहर लाल कास्टूम मध्ये या, सुहास फणसे मुंबई उपनगर निळ्या कास्टूम मध्ये या. हातवरती करायचं आहे.
6-2 गुणांकन आहे चालू कुस्तीमध्ये.
सुहास फणसे.
शेवटचा
सुहास फणसे मुंबई उपनगर निळा कास्टूम पहिला पुकार.
1.5 मिनिट राहिलेला आहे.
सुहास फणसे, मुंबई उपनगर, निळा कास्टूम, दुसरा पुकार.
परत 2 गुणाची कमाई
हो हो हो
मुंबई उपनगर टीम मॅनेजर आपल्या खेळाडूला पाठवून द्या.
पुणेकरांना केलेली आहे. 8-2 न कुस्ती.
मॅट क्रमांक 2 वरती 61 किलो गादी विभाग, 61 किलो गादी विभाग, मॅट क्रमांक 2 वरती पैलवान पुकार देतोय.
सुहास फणसे तिसरा आणि अंतिम पुकार.
हर्षल चोरगे, पुणे जिल्हा.
संजय देवड़ेकर ठाणे लाल पट्टी, सतीश कुमार कोल्हापुर.
किरण मदने या पैलवानला पुढचा.
हर्षल चोरगे पुणे जिल्हा लाल कास्टूम आणि वैभव म्हात्रे कल्याण निळा कास्टूम. 61 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती तेजेश खराबे नागपूर लाल कास्टूम आणि जितेश नंदवंशी अमरावती जिल्हा निळा कास्टूम. प्रथमेश खरे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम आणि ओंकार मोरे जालना निळा कास्टूम. पैलवानांना पुकार दिलेला आहे. सर्व 61 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती मॅटच्या बाजूला यायचा.
मोड़ी बांधने का प्रयत्न और उसमें यशस्वी.
दिला पुकार.
भारंदाज की पकड़, बहुत अच्छे, बहुत सुंदर.
बक्षीस समारंभ चालू होतोय.
विवेक धुळे या.
57 किलो गादी विभाग पैलवानांनी यायचं लवकर. 57 किलो गादी विभाग.
धवल सिंग चव्हाण धाराशिव
61 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती
ट्रॅक सूट वर यायचंय, लवकर यायचंय, चला लवकर.
हर्षल चोरघे पुणे जिल्हा लाल कास्टूम आणि वैभव म्हात्रे कल्याण निळा कास्टूम मॅट वरती या.
क्या बात. उतनी सफाई मोड़ी, उतनी सफाई भारंदाज, क्या बात है पहलवान, बहुत सुंदर, बहुत सुंदर, क्या बात है. आज के अखाड़े के सबसे अप्रतिम कुश्ती रही है.
विवेक धुळे.
और इस समाप्त कुश्ती में सतीश कुंभारे कोल्हापुर ये पहलवान विजयी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
हर्षल चोरगे पुणे जिल्हा लाल कास्टूम पैलवान हात वरती करा आणि वैभव म्हात्रे कल्याण निळा कास्टूम
विवेक धुळे रायगड लाल कास्टूम, धवल सिंग चव्हाण धाराशिव निळा
अनिकेत मागडे पुणे जिल्हा विजयी.
पैलवान हात वरती करा.